घरून जेवणाचे डबे आणलेले आहे. भाकरी, चपाती, चटणी, येवल्याचा कांदा, बटाटे, चपात्या. सर्व बांधव इथं सगळं स्वतःच्या खर्चाने, कुणा कुणी काय नाही घेता सगळं आलेलो आहे आम्ही आमच्या घरून. आणि मुंबईतून आम्ही आरक्षण घेऊनच जाऊ. फडणवीस साहेब लवकर निर्णय घ्या. समंदर से मिलने समंदर आ रहा है, बघा आणि विचार करा मुंबईत काय होईल. हे इथं सगळं जाम झाले, अजून तर सुरुवात व्हायची रॅलीची. पाटील अजून यायचेत, तरच ही अवस्था आहे. तर आम्ही आमचं जेवतो आता. जय हिंद.
चपाती, लोणचं.
काय काय आणलं जेवायला? काय काय दाखवा बरं आम्हाला, काय आणलंय?
सोबत चिंचाचा आपलं हे बी आहे.
आंब्याचा कार आहे.
भैया, खाली बसाव.